नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी बघा आपल्याला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का? काहींनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले आहे आणि काहींना पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे असेल. मग या उद्यापनाच्या दिवशी आपण पूजेची मांडणी ही कधी करावी, सकाळी करावी का संध्याकाळी करावी, उद्यापन कोणत्या वेळेमध्ये आपण करायचं आहे, त्याचप्रमाणे ही पूजा आपण कधी उचलायची आहे, त्याच दिवशी उचलायची की दुसऱ्या दिवशी उचलायची. याचबरोबर एखाद्या महिलेचा एखादा गुरुवार राहिला असेल तर मग तिने उद्यापन पाचव्या गुरुवारी करावे का? हा गुरुवार आणि अमावस्या एकत्र आलेली असल्यामुळे असे बरेच प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेले आहे. पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे पण मासिक धर्म आला, सूतक आलं, मग काय करायचं? पुढच्या गुरुवारी पौष महिना लागत आहे, मग कसं करायचं? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील आपण जे गुरुवार करत असतो ह्या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे या पुस्तिकामध्ये सांगितल्याप्रमाणे हे शेवटच्या गुरुवारी करायचे असते. आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार म्हणजे पाचवा गुरुवार हा 11 जानेवारी 2024 या रोजी आलेला आहे. त्यामुळे ज्यांचे पण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे उद्यापन बाकी असेल त्यांनी बिंदास विचार न करता कुठलंही डोक्यात काहीही न आणता ह्या पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरी देखील या गुरुवारी या व्रताचे उद्यापन हे करायचे आहे. बघा, आपल्या मनात फक्त भाव पाहिजे, विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. मग त्या दिवशी अमावस्या असो अमावस्या नसो, काहीही असो नसो, आपल्या मनात भाव असेल ना तर आपण जे केलेलं व्रत असेल किंवा कुठली सेवा असेल त्याचं फळ हे आपल्याला 100% हे मिळत असते. तर बघा, संपूर्ण दिवसभर ही अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही बुधवारी 8:11 लागत असून ही गुरुवारी 5:27 अमावस्या तिथी संपत आहे. आता ज्यांना प्रश्न असा असेल की अमावस्या तिथी ही 5:27 संपत आहे, मग उद्यापन कधी करावे? तर बघा, अशा महिलांनी 5:30 वाजेच्या आत त्यांनी या व्रताचे उद्यापन केले तरी चालणार आहे. आणि बघा, ह्या व्रताचे उद्यापन तुम्ही सायंकाळी तिन्ही सांजच्या टायमाला दिवे लागण्याच्या वेळी केलं तरी चालणार आहे, कारण अमावस्या ही संपूर्ण दिवसभर मानली जाते. कॅलेंडरमध्ये सुद्धा तुम्ही बघा, पाचव्या गुरुवारी तुम्हाला मार्गशीर्ष महिना असंच दिलेला आहे. पौष महिना हा तुम्हाला शुक्रवारी दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात सायंकाळी कधीही या व्रताचे उद्यापन करू शकतात. मनात कुठलीही शंका आणू नका, कारण या व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच आपल्याला करायचं असतं. आणि आज जरी ही अमावस्या असली तरी पौष महिना तुमचा हा शुक्रवारपासनं म्हणजेच 12 जानेवारीपासनं लागत आहे. त्यामुळे या व्रताचं उद्यापन बिंदास तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकतात. ज्यांना वाटत असेल त्यांनी 5:30 वाजेच्या आतमध्ये त्यांच्या व्रताचं उद्यापन हे केलं तरी चालणार आहे. आता ज्यांना ह्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी अडचण आली असेल, सूतक असेल, मग त्यांनी काय करायचं?
आता बघा, अडचण आली असेल तर बघा तुमच्या घरात जर का पाळत असाल, घरामध्ये इतर व्यक्ती जर का उद्यापन करण्यासारखे असाल तर तुम्ही बाजूला बसा, उपवास करा, पूजेची मांडणी इतरांकडनं करून घेऊ शकतात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकतात. एक किंवा दोन महिलांना तुम्ही बोलावू शकतात किंवा 5 महिलांना बोलवा, त्यांच्या हातून त्यांना हळदी कुंकू द्या, एक पुस्तिका द्या, एक फळ द्या. तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने या व्रताचं उद्यापन करू शकतात. घरात करायला कोणी नसेल तर तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यात येणारा गुरुवार, त्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताचे उद्यापन करू शकतात. ज्यांना सुतक आहे त्यांनी देखील बघा त्यांचं सुतक फिटल्यानंतर त्यांनी ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. बघा, आपण जे हे व्रत करत असतो ह्या व्रताचं उद्यापन केल्याशिवाय हे व्रत आपलं पूर्ण होत नसतं. त्यामुळे सुतक जरी असलं तरी सुतक फिटल्यानंतर या व्रताचं उद्यापन हे आपल्याला करायचं आहे. मग तो पौष महिन्यातला पहिला गुरुवार असू द्या, पौष महिन्यातला दुसरा गुरुवार असू द्या, काहीही हरकत नाही. आता पौष महिना असला म्हणून आपण काय उपवास करायचे सोडून देतो का? जेवण करायचं सोडून देतो का? देवपूजा करायचं सोडून देतो का? नाही. बघा, पौष महिन्यामध्ये देखील आपण रविवारचे पौष महिन्याचे रविवार हे व्रत आपण करत असतो. मग ह्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन पौष महिन्यात झालं तरीही काही हरकत नाही. तुम्ही जर का या व्रताचं उद्यापन आज करणार असाल तर या व्रताच्या पूजेची मांडणी ही कधी उचलायची? तर बघा, या व्रताची पूजेची मांडणी जसं आपण दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उचलतो त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ह्या व्रताच्या पूजेची मांडणी ही उचलायची आहे. तुम्हाला सायंकाळी लगेच पूजेची मांडणी उचलायची गरज नाही. संपूर्ण दिवसभर तुमची पूजा अशीच असू द्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या व्रताच्या पूजेची मांडणी उचलू शकतात. आता ह्या पूजेचं साहित्याचं काय करायचं यावर देखील आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. कलशावरील नारळाचं काय करायचं तर काही ठिकाणी हे नारळ प्रसाद म्हणून फोडून खातात, काही ठिकाणी हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित करतात. तर माझं असं मत आहे, आपण ह्या नारळाला सजवतो, देवीचं रूप मानतो, देवीसारखं तिला नटवतो, आपण कलशामध्ये देवीच्या घटाची स्थापना करतो, तर आपण ह्या देवीला नारळ स्वरूपात पूजत असतो, तरीसुद्धा आपण ह्या देवीला फोडायचं का? तर मी हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित करते. आता तुमच्या घरामध्ये जर का पहिल्यापासून याचा प्रसाद करून खात असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्या नारळाचं तुम्ही विसर्जन करू शकतात किंवा याचा प्रसाद करून तुम्ही खाऊ शकतात. कारण शेवटी बघा, आपल्या परंपरेनुसार आपल्या घरात ज्या रीतिरिवाज आज चालू आहे त्या रीतिरिवाजनुसार तुम्ही ह्या नारळाचं करू शकतात. शेवटच्या गुरुवारी म्हणजे आजच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर तुम्ही पूजेची मांडणी ही सकाळी करून घ्या. सकाळी तुम्ही पुस्तकाची कहाणी वाचू शकतात किंवा सकाळी पूजेची मांडणी करून तुम्ही संध्याकाळी 3-4 वाजता कहाणी वाचू शकतात. तुम्ही स्वयंपाक लवकर करून 5:30 वाजेच्या आत नैवेद्य दाखवू शकतात, कहाणी वाचून आरती करू शकतात आणि सायंकाळी तुम्ही महिलांना बोलवून या व्रताचं उद्यापन करू शकतात. नैवेद्य काय दाखवायचा तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तुम्ही पुरणाचा नैवेद्य करू शकतात, वरण भात भाजी चपाती एखादा गोडाचा पदार्थ करू शकतात. यामध्ये तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकतात, तुम्ही गाजराचा हलव्याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात, तुमची इच्छा तुम्ही श्रीखंडाचा देखील नैवेद्य दाखवू शकतात.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज अमावस्या आहे आणि गुरुवार एकत्र आलेले आहेत. तर बघा, आपण अमावस्येला घरात बऱ्याच गोष्टी करत असतो, बऱ्याच सेवा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील आपण माता लक्ष्मीच्या बऱ्याच सेवा करत असतो. तर तुम्ही आज माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक आवर्जून घाला. श्रीसुक्ताचं पठण करा. श्रीसुक्ताचं तुम्हाला पठण करण्यासाठी जर का तुम्हाला वाचायला येत नसेल किंवा तुम्हाला पठण म्हणजे तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. श्रीसुक्ताचं पठण करत करत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकतात. लक्ष्मी अष्टकाचं पठण करू शकतात. कमलात्मक मंत्राचा तुम्ही एक माळ जप करू शकतात. बघा, आपल्या घरात कुठल्याही पैशाची जर का समस्या असेल तर आज न चुकता तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. बघा, तुमचं उद्यापन करण्याच्या अगोदर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करा. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करा, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर करा. जर का ह्या मूर्त्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवा, त्यावर तुम्हाला आवर्जून न चुकता कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे. कुंकुमार्चन सेवा कशी करायची यावर देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात किंवा त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.